दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना चरण सोंड वक्र तुंड त्रिनयना आहे संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
नमस्कार. गणपती उत्सवाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज हे खूप आनंदी असं प्रसन्न वातावरण इथे आहे. अतिशय चांगलं नियोजन या सगळ्या ज्या सहकारी कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी मंडळाच्या केल्या, त्यांचं मी मनापासून कौतुक करते, आभार मानते. आणि जसं इथे प्रत्येक कार्यकर्ता प्रेमाने आलाय, तसे पोलीसही आलेले आहेत, त्या सगळ्या पोलिसांचेही आभार मानते. आणि सगळ्या भक्तांना असाच बाप्पाचा आशीर्वाद राहू दे आणि आपलं राज्य आणि देश सुख, समृद्धी आणि शांतता सगळ्यांना लाभू दे, एवढीच बाप्पा.